Hi friends, welcome to my channel Pack Your Bags. So friends, आजच्या या ब्लॉगमध्ये मी आज तुम्हाला दाखवणार आहे की पुण्यामधले एक बेस्ट असं रेस्टॉरंट आणि आपल्या समर सीझनसाठी स्पेशल मी ह्या रेस्टॉरंटला आलो आहे, ज्याचं नाव आहे Naivaidya Thali Restaurant. आणि याचं एक्झॅक्टली लोकेशन म्हणजे बाळगंधर्व चौक आहे. बाळगंधर्व चौकपासून थेट समोर आल्यावर आपल्याला इथे Naivaidya Thali Restaurant बघायला मिळणार आहे. तर तिथं आपण डिश आज चेक करूया, जी की स्पेशल आहे आमरस थाली. तर बघूया आता आतमध्ये जाऊन आपल्याला एक्झॅक्टली काय काय खायला मिळतंय ते.
आतमध्ये एंट्री केल्यानंतर आपल्याला खूप भारी असा ॲम्बियन्स इथे बघायला मिळतो. इथे तुम्हाला बसण्यासाठी पण खूप जागा आहे. फक्त चारशे पन्नास रुपीजमध्ये अनलिमिटेड व्हेज थाळी तुम्हाला इथे खायला मिळणार. त्यात तुम्हाला दहा ते बारा पदार्थ खायला मिळतील. आत्ता मी इथे फक्त स्पेशली आमरस थाळी खायला आलो होतो आणि इथं प्रत्येक पदार्थाला एवढी भारी टेस्ट होती की बोलायलाच नको. डायनिंगवर बसताच आपल्याला त्यांनी खूप असं गरम गरम जेवण सर्व केलं. आणि सगळ्यात मस्त म्हणजे आपल्याला इथं अनलिमिटेड आमरस पण खायला मिळाला. म्हणजे एवढा भारी प्रचंड आमरस होता की बोलायलाच नको. फक्त चारशे पन्नास रुपीजमध्ये तुम्हाला एवढी मोठी थाळी खायला मिळणार आणि प्रत्येक पदार्थ हा खूपच असा चविष्ट होता. तर मग तुम्ही कधी व्हिजिट करताय नैवेद्यला? मला तर इथलं जेवण प्रचंड आवडलं. खूपच असं भारी जेवण होतं. तुम्ही पण तुमच्या फॅमिलीसोबत किंवा मित्रांसोबत नैवेद्य हॉटेलला नक्की व्हिजिट करू शकता, कारण इथलं जेवण म्हणजे खूपच जास्त भारी होतं आणि मी प्रत्येकाला पर्सनली सजेस्ट करतो.
नाही पोटात. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा.